मुरघासाच्या बॅगा दे म्हणलं तर एक बॅग द्यायचं नाव करणं. पैसे देतो म्हणलं काय दहा हजार रुपये, तीन बॅगाचं दहा हजार रुपये देतो म्हणलं, तरी पण तुम्हाला सांगतो तो काय द्यायला तयार नाही. ह्याला बघायला गेली तर म्याच एक म्हस दिली दूध खायसाठी, मग एका म्हशीला साडेचार बॅगा सरत नाही त्या म्हणलं. हा, आणि नास होण्यापेक्षा भावाच्या मुखात घातल्यावर काय वाईट आहे? भाव कधी पण तुला मदत करेल, मदतीला येईल. किती जरी समजून सांगितलं तर त्याचं पाडत असं जाईल. एवढं सोपं आहे का? लगा माझीच मका, माझा सातबारा मुरगाच करतोय तू, बॅगा भरतोय लगा. म्हणजे आम्ही महाराजचा घरात जनावर केलो होतो आणि तू ऐकतो का? अवघड झाले लगा. निलेशराव दिला का भावाच्या मसरासनी तीन बॅगा, येडा हो नको, सगळंच लगा तू खातोय, माझ्या ईशाचं पण रान तूच खातोय. तुला लगा कळलं पाहिजे काय ते. हा, तुला लगा किती जरी सांगितलं तर मागचं पाड पाठ तसंच आहे ते. काय बोलतोय लागा तू? माझी मका लागा तो फिरली माझ्या रानात, तरी दांडगावात तुझाच. आणि आता माझ्या मसराजनी लगा तीन बॅगा दे म्हटलं, दीड तुला राहू दे आणि तीन मला दे, तर तो द्यायला काय तयारच होत नाही. अवघड आहे. पण माझ्या शेतातलं माझं पोट उपाशी ठेवून तू बॅगा भरतोय, तुला पाप लागणार. कारण का हक्काच्या भावाचं तू खातोय म्हणजे देव तुला कधीच माफ करणार नाही. हे सगळं वर्तन तुझं चुकीचं आहे. द्यायला का होते? हा, आणि तुझ्या मसराला काय एवढं सरत नाही का? सरतोय मला सांग.
मी लगा मागाय गेलो तर मला म्हणतो, ए, एक बॅग दहा हजारला घे, म्हणजे तीन बॅगाची किंमत तीस हजार झाली. मग तीस हजारात म्या शेत पेरलं तर मला जवळजवळ शंभर पोती मुरघास बॅगा होती. पण मी म्हटलं कुठं आहे, कुठं भावाच्या नादाला लागावं, तर भाव त्याच्या पुढचंच, त्याचं गाणं तसंच आहे. त्याला काय वाटतं मी लय आर तू तुझ्या घरी असशील, मी मागतोय लगा दे म्हणून मला, आणि तू देत नाही. जवळ बायको होती, बायकून कान भरला असतील. बायको म्हणली असेल गोड बोलून एक मस घेतली, आता दुसरी म्हशी लुबाडा, असंच बायकून सांगितलं असेल. राहिलेलं शेत पण पेरून टाका, भावाला असंच वनवासाला पाठवा. काय तुझ्या बायकोचं ती गारानं, तुझी बायकोला काय वेगळीच बायको, स्वतःला शाणी समजती हा, पण भावाचं खाल्लेलं तुला पचत नसते. तुझ्या हक्काचं पैसे मी देतो म्हणतोय, जिथं देतोय तिथं मला देत नाही, आणि जिथं माझी ऐपत नाही तिथं सारखा पैसे दे पैसे दे म्हणून सारखा मागं लागतोय. आता इरीज राहिलेलं पन्नास हजार देतो म्हटलं तुला, पण माझ्या नावावर हेर करून दे म्हटलं, तवा याचं तोंड शिवतंय, लगेच घराचे पैसेच कुस्तर काढतोय. म्हणजे हा नुसता गोड बोल्या गोड बोल्या असून मला फसवतोय. त्याची बायको हाय लय कडूच म्हणाय का. ए गोड आहे,
दार उघडा, आता काय बोंबलून उपयोग आहे, दार उघडा.
काय करायचं त्या पुनमीच्या अंगात नखरा लय.
हा, उघडा दार.
त्या पुनमीनं काय केलंय,
आता तुम्हाला सुचायला लागलं बोललो.
नवऱ्याला शिकवून माझ्या मुरगाच्या बॅगा सुद्धा त्याला लंपास केले.
हा, आता बसा बोंबलत, आता सगळं गेलं.
आता काय तेल गेलं आणि तूप गेलं असंच आहे.
मग
पण मी डगमगत नाही तुझे, नाही दिलं तर नाही दिलं.
हम्म, तर मला काय उपयोग नसतो, व्हायच्या आधीच त्याला करावं.
ए दोन लिटर दूध कमी निघेल, सगळ्याला हिंडवून जगवेल.
पण त्या पुनमीच्या नादाला अजिबात लागायचं नाही. पुनमी कडूच आहे, मी सांगतो म्हणजे ती खोटं बोलत नाही. बघा पूजे, या पुनमीच्या नादाला अजिबात लागायचं नाही. लय नवऱ्याला शिकवती आणि तिला काय वाटतं मीच लय जाहिरातीचे पैसे कमवती. अगं तुझे जाहिराती आहे, माझ्या एका म्हशीचा पगार आला तरी जाहिरात तुझ्या कोलून गेली. बरोबर आहे ना तुझ्या?
जाऊ द्या. आता काय बोलून उपयोग आहे? हाती बी गेला, शिपूट बी गेला आता मग.
मला म्हणतो दहा हजार रुपये एक बॅग घे, त्या बॅगेत छटाक भर छटाक भर.
हम्म. एक म्हणा तुझ्या, एक म्हणा तुझ्यात.
अवघड झालंय. हम्म काय वाटतंय जरा? प्रत्येक वेळेला भावाला गंडवत आली, नवऱ्याचं कान भरते. आता पुनमे तू नवऱ्याचं कान शिव आता, म्हणजे तुझा आवाज तिथपर्यंत पोचला नाही पाहिजे. हा, तुझा आवाज पोचला नाही पाहिजे. माझ्या मुखातल्या बॅगा तो काढून घेतल्या आणि एका बॅगेची किंमत दहा हजार सांगते. अगं तुझ्या बापाने एका बॅगेची दहा हजार किंमत सांगितली होती का? आ असलं फुलवायचं कान भरायचं धंदा बंद कर. आ बापू इकडे ये, ये इकडे. रेळका ही व्यवस्थित बांधायची बदलून. बापू काय सांगायचं आहे, लय अवघड काम झालंय. मला एक थोडा पाणी आणतो घरात भर. ह्या निलेश म्हणजे निलेशच आणि पूनम म्हणजे पूनमच. पूनमी आणि निल्यानं माझ्या डोक्याला लय टेन्शन दिले, पण मी मागं हटणार नाही, मी हटणार नाही. मी दुसरी कोण मुरघास आणेल, पण शंभर टक्के मुरघास आणून दाखवणार. मला कमी समजू नको.